हॅलो बाळांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बेसिक बेसिक कन्सेप्ट की ज्या काही केमिस्ट्री, फिजिक्स वगैरे ह्या काही सगळ्या व्हिडिओ आपण त्याच्या बेसिक बेसिक कन्सेप्ट जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून एकदा जर तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असल्या ना, मग तुम्ही कुठलाही विषय घ्या, तुम्हाला जास्त त्याच्यामध्ये डोकं लावण्याची गरज पडणार नाही. परंतु केव्हा, जेव्हा बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर, समजते का? तर बेसिक कन्सेप्ट जर नसेल ना, मग तुम्ही दोन लाख भरा का तीन लाख भरा, ते त्यांचा खिसे भरून घेतील, तुम्हाला देतील, तुम्हाला काही ढेकळं करणार नाही. तो म्हणणार अकरा बारामध्ये मी विषय सोडतो, तू पाचवी घेऊन मर मग. कारण काय करणार ना, कारण की तू काय बेसिक कन्सेप्ट क्लिअर केला नाही आणि काय माबापाला बरबाद करणार, तो तुझा प्रॉब्लेम बाळा, बरोबर नाही? तर त्यासाठी तुम्हाला काय बेसिक कन्सेप्ट करणं गरजेचं आहे आणि या गोष्टी एकदम कॅज्युअल घ्यायला नको. तर मोशन म्हणजे काय थोडक्यामध्ये चला जाऊया. What is a motion? The movement of object, the movement of object from one place to other place, that is called as a motion. Simple आहे. What is a motion? की एका ऑब्जेक्ट म्हणजे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी काय ऑब्जेक्ट पोझिशन चेंज करतो, त्याला आपण काय म्हणणार आहे? मोशन. बॉडी लोशन नाही, महिलांना माहिती आहे बॉडी लोशन, सपा सपाट लोशन, बॉडी लोशन, गुलाब लोशन, कुठलं कुठलं लोशन. पण आपण कशाबद्दल बोलतोय? मोशन बद्दल. की मुवमेंट ऑफ ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट एखादा वस्तू असेल कुठली, मग ती निर्जीव असेल का सजीव असेल, त्याच्या संदर्भामध्ये बोललेलं नाहीये. एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाणे, that is called as motion. बरोबर नाही? नाही का? ठीक आहे. घरामध्ये वडील बसलेले, बरोबर नाही? आणि वडिलासमोर कोण बसले? मुलगा बसला. घरामध्ये पाहुणे आले, मुलगा पबजी खेळतोय, बरोबर नाही? मग वडिलांनी सांगितलंय, ए अरे काय घेऊन भरून आण, पाण्याचा ग्लास भरून आण. मुलगा राहणार तिकडे, बरोबर नाही? पापा काय घातलेला कमरामध्ये, गेला ना समोर सारखं, बरोबर नाही? मग काय एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी मोशन झाली का? Of course, that is called motion. आणि एका ठिकाणी म्हणजे एकदा लात घातली, गेला ना चार मीटर सरकत, बरोबर नाही? म्हणजे काय मोशन झाली का? ऑफकोर्स. कारण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी गेला का बाळा तो, बरोबर नाही? मग कसं लाईनवर आलं का नाही? तर that is called as a motion. The movement of object from one place to other place, that is called as motion. त्यानंतर सेकंड डेफिनेशन अशी बाळा मोशनची की if the position of an object changing with respect to surrounding, that is called as motion. हा बोर्ड आहे, बरोबर नाही? बोर्ड साईडला मी आता त्या साईडला उभा आहे, बरोबर नाही? आता कुठे गेलो? इथे. मी काय माझी पोझिशन चेंज केली का? ऑफकोर्स मी माझी पोझिशन चेंज केली. पहिले तिथे होतो, आता इथे आलो, म्हणजे काय सराउंडिंग कोण आहे? रूम. तर माझी पोझिशन चेंज केली, that is called as a motion. समजतंय का मला? Motion, if the position of an object changing with respect to surrounding, ऑब्जेक्टनी position ऑब्जेक्टची position जर चेंज झाली सराउंडिंगच्या हिशोबाने, तर आपण त्याला काय म्हणणार आहे? मोशन म्हणणार आहे, बरोबर नाही? हे डेफिनेशन माझे. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, हा एक व्यक्ती टेकडीवरती गेलेला आहे. गोबाबा टेकडी घ्या, साईबाबा टेकडी घ्या, कुठला एखादा किल्ला घ्या, किल्ल्यावरती गेले, बरोबर नाही? आणि सहलीला गेले असताना मुलं का खूप खोडकर असतात. एखादा मुलगा काय करणार, आरच्या म्हणजे एखादा आवाज मारणार, ए परशा किंवा आर्ची, त्या प्रकारे एखादा दगड घेणार आणि त्याला लात मारणार. आता होईल का, हा जो मुलगा आहे तो काय टेकडीवरती त्याने एक दगड घेतला, दगडाला काय मारलेला.
हा दगड मोशन मध्ये असेल का? तुम्ही सांगा आता, हा दगड मोशन मध्ये असेल का बाळा? हा दगड आला खाली, हा दगड मोशन मध्ये असेल का? का मोशन मध्ये असेल? कारण तो वरतून खाली आला ना, बरोबर नाही? त्याने तो पहिला कुठे होता? वरती, आता कुठे आला? खाली. म्हणजे त्याची त्याने त्याची पोझिशन चेंज केली का? ऑफकोर्स. आणि त्याने त्याची पोझिशन चेंज केली with respect to surrounding, that is called as motion. Simple आहे नाही? त्याला कोंबडीचा पीस माहिती आहे का? कोंबडीचा पीस, कोंबडीचा पीस हवेमध्ये उडतोय, बरोबर नाही? एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाणार, त्याला आपण मोशन म्हणणार का? तुम्ही सांगा, मोशन असणार का नसणार का रेस्ट मध्ये असणार? मोशन मध्ये असणार. समजतंय का? कारण तो एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाणार ना बाळा, त्याला आपण काय म्हणणार आहे? मोशन, बरोबर नाही? त्याच्यानंतर आपली गाडी, तुम्हाला सर हे काय काढलंय? ही गाडी मर्सडीज. मर्सडीज मध्ये काय मुलं बसले पुढच्या सीटवर, मी बाकी सीटची काय पाठीमागे तुम्ही. तर पुढच्या सीटवर बसलेलो आहे. गाडी कुठली आहे? मर्सडीज. छोटा मत सोचो, छोटा सोचना है क्या? नहीं. गाड़ी कौन सी हमारे पास? मर्सडीज. और हम जा रहे हैं पुणे से, मतलब संभाजीनगर टू पुणे. तर त्या गाडीमध्ये आपण बसलेलो आहे. आता गाडी जाते, तुम्ही सांगा, गाडी गेली की संभाजीनगर टू पुणे, गाडी मोशन मध्ये का? ऑफकोर्स गाडी सुद्धा काय मोशन मध्ये आहे, बरोबर नाही? गाडी मोशन मध्ये. मग तुम्ही गाडीमध्ये जे बसलेले आपण ते मोशन मध्ये आहे का? बरोबर. तुम्हाला सगळं खूप मजा यायला लागली, खूप गाडी पळायला लागले तुम्ही, पण आपण मोशन मध्ये आहे का? विचार करा. गाडी गाडी मोशन मध्ये आहे का? हो, गाडी मोशन मध्ये. पण गाडीच्या सीटावरती आपण बसलेलो आहे, मग आपण मोशन मध्ये आहे का? Yes, we are in the motion. का? कारण की गाडी टायरला कोण अटॅच आहे? सीट. आणि सीट, गाडी टायर का मोशन मध्ये आहे का? ऑफकोर्स. आणि ते सीट कोणाला अटॅच आहे? टायरला. टायर जर मोशन मध्ये असेल तर सीट पण काय असणार? मोशन मध्ये असणार का? ऑफकोर्स. म्हणजे का आपण सुद्धा काय असणार बाळा? मोशन मध्ये असणार. मग तुम्ही त्याचा जर विचार केला आपण, stationary car or stationary train at the platform, जे काही थांबलेली ट्रेन आहे प्लॅटफॉर्म वरती, ती मोशन मध्ये असणार का रेस्ट मध्ये असणार? रेस्ट मध्ये असणार. स्टेशनरी ट्रेन नाव सांगितलेलं आहे, प्लॅटफॉर्म आपण सराउंडिंग घेतलेलं आहे, ती काय असणार? रेस्ट मध्ये असणार. तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला, तुम्ही जो व्हिडिओ बघताय, तुम्ही रेस्ट मध्ये का मोशन मध्ये? तुम्ही जर तुमच्या घराला जर कम्पेअर केलं तर तुम्ही रेस्ट मध्ये असाल, पण तुम्ही जर तुमच्या आजूबाजूला अर्थ सोबत जर कम्पेअर केलं ना, अर्थ, कारण अर्थ घुमते ना, लोक म्हणतात, म्हणजे सांगितलं ना, अर्थ फिरते आपली, अर्थ फिरल्यामुळे तुम्ही त्याला अटॅच, बरोबर नाही? आपण सगळे काय फिरतोय, मी सुद्धा काय फिरतोय, हे बिल्डिंग वगैरे सगळ्या शाळा वगैरे काय फिरतात, ते कुत्रे मांजरे सगळे पहाड पोहाड सगळे काय फिरतात, म्हणजे we are in the motion if we compare with earth. समजते का? जसं गाडीचे सिम्बॉल, गाडीच्या एक्झाम्पल मध्ये मी तुम्हाला सांगितलंय, जसे गाडीला टायर म्हणजे गाडीच्या टायरला म्हणजे टायरला कोण अटॅच? सीट. सीटवरती असलेला आपण काय मोशन मध्ये. त्याच प्रकारे आपली जी अर्थ मोशन मध्ये आहे, मोशन अर्थच्या अर्थच्या वरती कोणी आपण, तुम्ही आम्ही काय मोशन मध्ये आहे का? ऑफकोर्स. म्हणजे सजीव असेल तर निर्जीव असेल. समजतं की नाही मला? अवघड आहे का?